Worli B D D चाळीतील रहिवाशांना येत्या श्रावणापूर्वी नव्या घरांच्या चाव्या दिल्या जातील. तसेच नव्या घरांमध्ये पाईप, गॅस आणि अन्य सुविधा उपलब्ध करून दिल्या जातील, असे आश्वासन म्हाडाचे मुख्य कार्यकारी अधिकारी मिलिंद बोरीकर यांनी मुंबई उपनगरचे पालकमंत्री Ashish Shelar यांना दिले. बीडीडी चाळीतील रहिवाशांच्या अडचणीही मंत्री Ashish Shelar आणि म्हाडाचे मुख्य कार्यकारी अधिकारी मिलिंद बोरीकर यांनी जाणून घेतल्या. मंत्री शेलार यांनी गुरुवारी पुनर्विकास प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्यातील रहिवाशांच्या बांधकाम सुरू असलेल्या नव्या टॉवरची पाहणी केली. यावेळी म्हाडा अधिकारी व रहिवासी उपस्थित होते. नव्या इमारतीला पुरेसे पाणी उपलब्ध व्हावे, पार्किंगसाठी तात्पुरत्या स्वरूपात जागा उपलब्ध करून द्याव्यात अशा मागण्या रहिवाशांनी केल्या. त्यावर शेलार यांनी रहिवाशांची संख्या विचारात घेऊन नवीन पाण्याच्या लाईन टाकून पाणी उपलब्ध करून द्या, तसेच शेजारील जुन्या दोन इमारती पाडून येथे पार्किंगची जागा उपलब्ध करून देण्याच्या सूचना केल्या. त्या सूचना मान्य करत लॉटरी पद्धतीने पार्किंग दिले जाईल असे बोरीकर यांनी सांगितले.